सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात काँग्रेसच्या ज्येष्ठ कार्यकर्त्याला भाजपच्या कार्यकर्त्यांनी साडी नेसवली. हे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत प्रकाश उर्फ मामा पगारे. 23 सप्टेंबर 2025 रोजी ही घटना घडली. मामा पगारे डोळ्यांच्या तपासणीसाठी दवाखान्यात गेले होते, तेव्हा हा सगळा प्रकार घडला. साडी नेसवणाऱ्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांमध्ये जिल्हाध्यक्ष नंदू परब यांचाही समावेश होता. त्यांनी प्रसार माध्यमांना सांगितलं की मामा पगारेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा साडी घातलेला फोटो सोशल मीडियावर व्हायरल केला, म्हणून आम्ही असा निषेध केला. दुसरीकडे काँग्रेसने या घटनेचा तीव्र निषेध केला आहे. त्यांनी भाजपच्या जिल्हाध्यक्ष आणि इतरांविरोधात पोलिसांकडे तक्रार दिली आहे. त्यात जातीवाचक शिवीगाळ आणि दलितांचा अपमान केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची मागणी आहे. भाजपचे हे पदाधिकारी गुन्हेगारी पार्श्वभूमीचे असून त्यांच्यावर आधीच अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती काँग्रेसने दिली आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनीही या घटनेचा निषेध केला. ते म्हणाले, भाजपचा हा माज आहे आणि तो उतरवल्याशिवाय काँग्रेस शांत बसणार नाही. चला बघूयात नेमकं काय घडलं. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. तर मामा पगारे हे डोंबिवलीतील काँग्रेसचे जुने जाणते कार्यकर्ते आहेत. 2 दिवसांपूर्वी त्यांनी तो मोदींचा साडीवाला फोटो सोशल मीडियावर शेअर केला. त्यानंतर भाजपचे संतप्त पदाधिकारी त्यांना भेटले आणि जाब विचारत साडी नेसवली. मामा पगारे म्हणाले, मी ती पोस्ट तयार केली नव्हती, फक्त शेअर केली. ते त्यांच्या मुलासोबत दवाखान्यात होते तेव्हा भाजपच्या लोकांनी खोटं बोलून त्यांना खाली बोलावलं, शिवीगाळ केली आणि धमकी दिली, असा आरोप काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी केला. भाजपचे कार्यकर्ते काँग्रेसच्या नेत्यांविरोधात अश्लील पोस्ट आणि खोटे आरोप करतात, पण काँग्रेसने असं कधी केलं नाही, असंही पगारे यांनी सांगितलं. तुम्ही माझ्या विरोधात कायदेशीर कारवाई करा, असं ते म्हणाले, पण त्यांचं ऐकण्यात आलं नाही. भाजपचे नंदू परब म्हणाले, भाजप कोणत्याही नेत्याबद्दल असं सहन करणार नाही, जशास तसं उत्तर देऊ. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनीही या घटनेचा तीव्र निषेध केला. पत्रकार परिषदेत ते म्हणाले, 72 वर्षांच्या ज्येष्ठ दलित कार्यकर्त्याला दवाखान्यात धमकावणं, जातीवाचक शिवीगाळ करणं हे घाणेरडं आहे. हे भाजपचे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे कार्यकर्ते आहेत, ज्यांच्यावर खून, बलात्कारासारखे गुन्हे आहेत. ते पुढे म्हणाले, महाराष्ट्रात संस्कृती रक्षणाच्या गोष्टी बोलल्या जातात, पण भाजपची गुंडगिरी सुरू आहे, यामुळे आम्ही हे सहन करणार नाही. भाजपला धडा शिकवल्याशिवाय काँग्रेस शांत बसणार नाही. सपकाळ यांनी आणखी सांगितलं, काँग्रेसने कधीच भाजपच्या कार्यकर्त्यांना हात लावला नाही. मामा पगारे यांनी फक्त एक पोस्ट फॉरवर्ड केली, पण भाजपच्या तडीपार पदाधिकाऱ्यांनी त्यांचा अपमान केला. हा फक्त एका व्यक्तीचा नाही तर संपूर्ण दलित समाजाचा अपमान आहे. काँग्रेसने पोलिसांकडे तक्रार दिली असून कारवाईची मागणी केली आहे. सचिन पोटे म्हणाले, मागील 11 वर्षात भाजपने कितीतरी अश्लील फोटो व्हायरल केले, पण काँग्रेसने नेहमी लोकशाही मार्गाने विरोध केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत, तरीही भाजपचे पदाधिकारी इतकी हिंमत करतात, ही लोकशाहीची हत्या आहे. भाजप जिल्हाध्यक्ष नंदू परब यांनी आपल्या कृत्याचं समर्थन केलं. पंतप्रधान मोदींचा साडी नेसलेला फोटो व्हायरल करणं निंदनीय आहे. आम्ही त्यांचा निषेध म्हणून साडी नेसवली असं ते म्हणाले. मामा पगारे यांनीही आपली बाजू मांडली. मला सुरेश पाटील नावाने फोन आला, पण तो संदीप माळीचा होता. सोसायटी डेव्हलपमेंटसाठी भेटायचं म्हणून बोलावलं. दवाखान्यात गेलो तेव्हा नंदू परब आणि 10 ते 15 लोक आले. मी फक्त पोस्ट शेअर केली असं सांगितलं. भाजपने काँग्रेस नेत्यांच्या खोट्या पोस्ट केल्या, पण आम्ही कधी असं केलं नाही. तरीही मला शिवीगाळ करून साडी नेसवली. पगारे म्हणाले, तुम्हाला वाईट वाटत असेल तर पोलिसात तक्रार करा, मला आणि कुटुंबाला धोका आहे. त्यांनी संदीप माळीवर 22 गुन्हे असल्याचं सांगितलं. माझ्यावर 50 वर्षात एकही गुन्हा नाही. हा बहुजन समाजाचा अपमान आहे. प्रकाश उर्फ मामा पगारे हे 72 वर्षांचे आहेत. 50 वर्षांपासून काँग्रेसमध्ये सक्रिय. कल्याण डोंबिवली महापालिकेची 3 वेळा निवडणूक लढवली. 15 वर्ष ब्लॉक अध्यक्ष होते. जेव्हा काँग्रेसचे शिष्टमंडळ तक्रार द्यायला गेलं तेव्हा त्यांची प्रकृती बिघडली आणि त्यांना रुग्णालयात नेलं. हे प्रकरण राजकारणातल्या वैराच्या नव्या अध्यायाची सुरुवात आहे का? सोशल मीडियावरच्या पोस्टमुळे इतकं टोक गाठणं योग्य आहे का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.